नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहे मक्का व झेंडू पिकाचे कमी कालावधीमध्ये भरघोस उत्पादन कशा पद्धतीने घेता येईल याची महत्त्वाची माहिती आज आपण थोडक्यात बघणार आहे. आत्ता आपण आलो आहे आमच्या या 70 दिवसाच्या मक्का पिकाच्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, दसरा व दिवाळीसाठीचे झेंडू पिकाची लागवड आपण नेहमी ऑगस्ट महिन्यामध्ये करत असतो, पण त्याआधी कमी कालावधीमध्ये कोणतं पीक घ्यायचं हा एक प्रश्न असेल तर मक्का हा एक बेस्ट ऑप्शन आपल्याकडे नक्की आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता झेंडू पिकाचे एक प्री प्लॅनिंग करून आम्ही कशा पद्धतीने मका लागवड केलेली आहे. 3 फुटाची सरी सोडून त्यामध्ये एक सरी मक्याची, एक सरी रिकामी सोडून दुसरी सरी पुन्हा मका लावलेला आहे. अशा पद्धतीने एक पट्टा पद्धतीने मका लागवड केलेली आहे. 8 ते 10 दिवसानंतर मका हार्वेस्टिंग करून रिकाम्या लाईनमध्ये आपण झेंडूची लागवड करणार आहे. यामुळे मशागतीचा खर्च कमी होऊन आपल्याला एक चांगलं उत्पादन मिळू शकते. तर मित्रांनो, हा मका पिकाचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.